आपल्या पाळीव जनावरांच्या समस्या सोडवताना नायकामध्ये होणारा बदल अधोरेखित करणारा रांगड्या मातीतील गाभ हा चित्रपट रसिकांच्या भेटीला येतोय. 21 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होतोय, अशी माहिती चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur चे अनुप जत्राटकर हे सृजनशील लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार आहेत. यापूर्वी त्यांनी बनवलेल्या अनेक शॉर्ट फिल्म्स राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती नावाजलेल्या आहेत. आता गाभ हा नवा मराठी चित्रपट त्यांनी रसिकांसमोर आणला आहे. सर्वसामान्य माणसांचं रोजचं जगणं तसंच दैनंदिन व्यवहारातल्या अनेक गोष्टींचा वेध घेणारा, निखळ मनोरंजनासोबत सामाजिक भान जपणारा हा चित्रपट टाईम लॅप्स प्रॉडक्शन्स आणि AJ multimedia productions यांची निर्मिती आहे. गाभ चित्रपट 21 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत असून चित्रपटाची संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन अनुप जत्राटकर यांचं आहे. सुमन गोटुरे आणि मंगेश गोटुरे या चित्रपटाचे निर्माते आहेत. कैलास वाघमारे आणि सायली बांदकर ही नवजोडी गाभ चित्रपटाच्या निमित्तानं रुपेरी पडद्यावरती येणार आहे. या दोघांसोबत विकास पाटील, उमेश बोळके, वसुंधरा पोखरणकर, श्रद्धा पवार, चंद्रशेखर जनवाडे यांच्या भूमिका आहेत. छायाचित्रण वीर धवल पाटील यांचं तर संकलन रवींद्र चांदेकर यांचं आहे.
प्रत्येकामध्ये असे काही स्वतःच्या मनामध्ये काही गोष्टी असतात की आपण स्वतःबद्दलच किंवा जगाबद्दल, समाजाबद्दल आपल्या मनात काही नकारात्मक गोष्टी असतात. तर जेव्हा आपण त्यांच्याकडे नव्यानं बघतो, एक ॲप्रिसिएट करायला लागतो या समोरच्याला, समोरच्याचे गुण जेव्हा अप्रिसिएट करतो, समोरच्यानं आपल्यासाठी काय केलं आहे, समाजानं आपल्यासाठी काय केलं आहे, हे जेव्हा आपण ॲप्रिसिएट करायला लागतो तेव्हा मग तुमची माणूस म्हणून जगण्याची जडणघडण होते किंवा तुम्ही माणूस म्हणून खऱ्या अर्थानं जगाला लायक होता. तर हा जो प्रवास आहे की तुम्हाला माणूस म्हणून स्वतःकडे बघण्याचा एक आरसा धरण्याचा आमचा हा प्रयत्न आहे आणि मला वाटतं की तो तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर माझं सर्वांना विनंती आहे की थिएटरमध्ये या, 21 जूनपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये आहे, Kolhapur चित्रपट आहे, तुम्ही या, पहा आणि आम्हाला आशीर्वाद द्या.
गीत आणि संगीत आणि तसंच साऊंड डिझाईनची जबाबदारी चंद्रशेखर जनवाडे यांनी सांभाळली असून पार्श्वसंगीत रवींद्र चांदेकर यांचं आहे. फुलवा कामकर यांचं नृत्य दिग्दर्शन आहे. आनंद शिंदे, प्रसन्नजित कोसंबी, सावनी रवींद्र यांचा स्वरसाज चित्रपटातील गाण्यांना लाभला आहे.